नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. सध्या अपघाताचे प्रमाण खूपच वाढलेले आहे. नक्की गॅरंटी नसते एखादं वाहन गेलं आणि त्याचा अपघात होतो की नाही हे देखील घरच्यांना माहीत नसतं. परंतु नुकतीच मावळ तालुक्याला सुद्धा एक थोडीशी हादरवणारी घटना घडलेली आहे. आज मावळ तालुक्यातील अनेक नागरिक, अनेक भाविक हे पंढरपूरला दर्शनासाठी जात होते, परंतु त्यांची जी बस होती ती बस आणि एक ट्रक असा पंढरपूर तालुक्यामध्ये त्यांचा अपघात झालेला आहे. मावळ तालुक्यातील नाणे या भागातील अनेक भाविक होते आणि सकाळी सव्वा सहाच्या सुमारास त्या ठिकाणी अपघात घडला. साधारण सर्व भाविक जे होते ते साखर झोपेत होते. ज्यावेळेस अपघात घडला त्यावेळेस कोणालाच काही कळलं नाही. त्यातील जे जखमी आहेत त्या जखमींना जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. आणि आता आपण जो पुढील जो व्हिडिओ पाहणार आहात त्याच्यामध्ये जी बसची अवस्था झालेली आहे ती आपण ती पाहू शकता. आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा अपघात घडला असून अनेक नागरिक हे जखमी जरी असले तरी त्यांना जे जवळचं हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी त्यांना दाखल केलेले आहे, त्यांच्यावर उपचार सध्या चालू आहेत अशी माहिती मिळत आहे.